तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या व्हिडिओमध्ये. आणि बघा, मी आज नवीन कढईमध्ये भाजी करते पनीरची आणि इतकं मला आनंद झाला आहे आज मी नवीन कढईमध्ये भाजी करते. पहिल्यांदा बरं का कढई मी वापरायला काढले. ती स्टीलची होती, ती काढली होती वापरायला अगोदरच, पण ही मी आज काढली कारण की रक्षाबंधन होतं बघा, त्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. आणि एवढं छान वाटत होतं, ग्रेव्ही ही करून घेतली आणि व्हिडिओ धरायला म्हणजे मोबाईल धरायलाच कोण नव्हतं व्हिडिओ काढण्यासाठी, म्हणून मग मी काय करायचे, मोबाईल बंद करायचे आणि मग त्या ह्याच्यात टाकायचे. कारण की कसं आहे माहीत आहे का, मी जर मोबाईल हे करून जर केलं का नाही, ती भाजी करायला गेलं ना, ते माझी मलाच पोळतं. आणि गाण्याचं म्हणाल तर गाण्यांचे मी शॉर्ट व्हिडिओ टाकत जाईल. तुम्हाला आवडतील का नाही मला नक्की सांगा कमेंट करून, कारण की मोठ्या व्हिडिओमध्ये पण म्हणत जाईल मी कधीतरी गाणी, पण शक्यतो मी शॉर्ट व्हिडिओमध्ये गाणी म्हणत जाईल. तुम्हाला आवडतील का मला सांगा नक्कीच. बघा, आणि माझी छानशी अशी पनीरची भाजी तयार झाली आणि भाजीबरोबर ती नंतरून भात, कोशिंबीर माही करून गेली ती क्लासला, नंतरून पुऱ्या केल्या होत्या. आणि छान असा आम्ही रक्षाबंधनच्या दिवशी बेत केला होता बरं का. मग आजारी होते आणि दवाखान्यातून आल्याच्या नंतर आम्ही बऱ्याच दिवस म्हणजे असं बाहेरचंच खाल्लं होतं, त्यामुळं घरचं काही हीच नव्हतं. म्हणून म्हणलं चला आज आपण करूया, जरा बरी होती तब्येत माझी त्या दिवशी, म्हणून मी आज हा बेत केला आहे. कसा वाटतंय तुम्हाला नक्की सांगा व्हिडिओ बघून.
स्वीट असते यार. हे कोण होती बाबा पेढा वाटते.
तर चला, माझी बघा मस्तपैकी अशी इथं भाजी झाली, इथं भात पण तयार झाला आहे आणि इथं छान अशा मी पुऱ्या पण केलेल्या आहेत.
अगं किटकॅट बघ की.
आणि तर बघू शकताय तुम्ही
नाव किती लावला तिनं.
बघा की.
पनीरची भाजी.
हा बा, मी जाते आणखी. खाऊ की खाऊ.
कुठल्या ह्याच्यात वाढायची भाजी तुला? कुठल्या ह्याच्यात?
छोटे.
छोट्यात? ह्याच्यात कोशिंबीर घे की, ह्याच्यात भाजी घे.
बस.
बस. अगं पनीर देते की थोडं थोडं, दोन.
तिकडे ठेव.
माहीला पनीर आवडत नाही, काय काढावं काय करावा काय काढावं म्हणते मी.
पेढा काढ त्यातला. पेढा त्याच्यातला.
पुसू काही?
पुसा.
कोशिंबीर घे की माही. भात द्यायचा का तुला? ही धरावं असं मोबाईल. माहीत पप्पा मोबाईल धरताय. बरोबर धरायचा, व्यवस्थित खाली धरायचा.
काय?
लय गोड झाली वाटतं ग
भात कशात द्यायचा?
अगं बया, भात तर काय नुसता वाफाच निघते त्याची तर.
भाताचा.
ह्याच्यात ना.
दे.
काय बेत चांगलाच केलाय की आज वाटतंय यांनी दोघींनी. हो.
मग
अरे बा, आज पुऱ्या आलो का? मी म्हणतो चपात्या केल्या त्या, हिनं तर आज पुऱ्या केल्या बघा. आणि कोशिंबीर आलो का? पातेली भरून कोशिंबीर आलो का?
ए ती एकच फोडर घ्या त्याच्यात जाती आपली.
बघून मला पनीरची भाजी, भात, कोशिंबीर, काय बेतच आहे गाड्या आज.
पेढा ठेवा, पेढा घे.
पेढा पण असतो काय जेवणात?
कुठं
काय होते तेव्हा
हा,
कुठं मम्मी तीन ताटं घे, तिघाला तीन.
खायला काय होते? नको तीन ती घालते नको.
कुठं ठेवायचं ही?
तर माहीला बघा आमच्या गोडधोड बनवले मस्त मध्ये. हे पेढा कसा केला या, तिला लय आवडतं बरं का पेढं. आमच्या माहीला पेढं बरं का, झोपीत जरी असली पेढाचं जर नाव जरी काढलं तर झोपीतनं उठून पेढं खाय.
आणि नवीन कढईत मी आज भाजी केली.
आणि आज तो म्हणलं का नाही
पण अयो डास
काय
काय झालं, डास चावला आहे. तर आज नवीन कढई आणली होती, लई दिवस झाले आम्ही, पण आज मुहूर्त झाला.
आणली नाही हो, मला हे गिफ्ट आहे.
हा बघा, आज नवीन कढईमध्ये गिफ्टमध्ये आज भाजी केली, पहिल्यांदाच पनीरची भाजी केली.
पण काय करावा, ज्याने दिलंय त्याने सांगायला मनाई केली आहे.
तर हा तर मस्त आज बेत केलाय.
आणि आज म्हणजे मी आजारपणात उठले बरं का,
आणि माहीनं आमच्या माहीनं कोशिंबीर केली बरं का. आणि आताच आजारात पणातनं उठल्या त्या, आजच घरी आल्यात.
आजच घरी आलोय आम्ही.
तर बघा आज बघा गोडधोड केलंय आणि आज कार्यक्रम आहे.
त्यात कोणाला घ्यायचंय?
2-3 दिवस आम्हाला बाहेरचं आम्ही खाऊन खाऊन कंटाळा आला आम्हाला.
हा, आणि बाहेरचं खाऊन खाऊन दवाखान्यातलं कसं असतं तुम्हाला माहीत आहे, बाहेरचं जेवण.
आणि आज म्हणलं जाऊ दे, आज रक्षाबंधन पण आहे.
हा, आणि आज रक्षाबंधन असल्यामुळं म्हणलं आता आणि जरा त्यांना बरं वाटायला लागलं या, त्यामुळं स्वयंपाक केला आहे आज त्यांनी.
हां बरं वाटतंय.
तर दवाखान्यात लय आपदा झाली बरं का माझी, तर लय झाली या. हो, आणि आता ते तुम्हाला नंतर सांगेल मी काय झालं काय नाही.
वाढू का ह्याच्यात?
बरं
तिघाला पण जास्त.
अगं मी म्हणलं
अरे दे मम्मी, कोशिंबीर वाढती.
हां थांबा थांबा, मी पप्पाला ताट देते.
पप्पाला जास्त पण टाक.
बघ बाहेर झाडाय जाऊस तर भात खाली लागला थोडा.
म्हणजे कर आपलं.
मग माहीनं कोशिंबीर केली या. <laughs> दही कसलं होतं काय की आज तसलं
कसलं
वेगळंच होतं जरा.
विकत आणले दही, दही विकत आणलं. मग तुला पण ह्यात घ्यायचं ना? इकडं करते कोशिंबीर.
थांबा बाबा, सगळ्या सुरुवात करायचं आहे.
वाच.
अजून का त्याच्यात बसल तेवढं दिलंय मी फक्त. जेवढं काय घ्यायचं तेवढं घ्या.
तीन तीन दिलेत का सगळ्यांना? असं घ्या.
बाई चमचा घे ग ही कोशिंबीर खायला. तर बाय भात कशात घेतलाय ते?
कशात? बरोबर आहे की भात घेतला. फोटो काढ. करा सुरू.
थांबा बाबा, पहिल्यांदा कोशिंबीर बघू दे. लई गोड झाले तर मग काय कमेंटच्या तरी.
बघा आमचं जेवण अशी छानपैकी आज मस्त मेनू. तर या जेवायला सगळ्यांनी, आहे का नाही?